माता इंद्रायणी देवी माळावर आजपासून नवरात्र महोत्सव सुरुवात. आकाश मोहनराव फड यांच्या हस्ते करण्यात आली घटस्थापना. मौजे भोसा येथील माता इंद्रायणी देवी माळावर नवरात्र महोत्सव दिनांक 22 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. या ठिकाणी सातवी माळ व पौर्णिमेला खूप मोठी यात्रा भरत असते. यात्रेमध्ये भाविक भक्तांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. त्याच अनुषंगाने आज आकाश मोहनराव फड व सहपरिवार यांच्या हस्ते घटस्थापना पूजा करण्यात आली. यावेळी दत्ता जाधव, सुभाष जाधव सरपंच, दत्ताराव राऊत उपसरपंच, अवधूत जाधव चेअरमन, भागवत प्रधान पोलीस पाटील, पांडुरंग जाधव, कोंडीराम जाधव, गजानन जाधव, श्रीधर जाधव, सुनील जाधव, अनंता जाधव, राजेभाऊ जाधव, पवन जाधव, PSI Digambar Patil साहेब, नलावडे साहेब, नरगरे साहेब, पोलीस कर्मचारी वृंद, संस्थांचे पदाधिकारी व भोसा गावातील प्रतिष्ठित नागरिक व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरवर्षी इथं माझ्या जागी माझे वडील असतात, तरी आता त्यांची तब्येत थोडी खराब असल्यामुळे आता मी त्यांची पारंपरिक पद्धतीने मी आता दरवर्षी इथे येत जाईल आणि हीच परंपरा आम्ही पुढे कायम ठेवू.